आता लक्ष विधानसभा. आज दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी चारच्या सुमारास भा.ज.प पक्षाची एक मोठी जिल्हा विस्तारित कार्यकारिणी एक दिवसीय अधिवेशन बैठक सावनेरात प्रसंग हॉलमध्ये ठेवण्यात आली होती. या बैठकीचे मुख्य अतिथी म्हणून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून कार्यक्रमास आपल्या भाषणाला सुरुवात केली. देवेंद्रजी फडणवीस यांनी आपल्या भाषणात सांगितले की आमच्या सरकारने वेगवेगळ्या योजना आणल्या, जसे की लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांसाठी एक रुपयात पीक विमा योजना, शेतकऱ्यांना मोफत वीज देणे, शेतकऱ्यांच्या खात्यात चार हजार रुपये महिना जमा करणे, शेतकऱ्यांच्या शेतीसाठी रस्ते व पांदन सोय करणे व असे अनेक योजना आमच्या सरकारने आणली आहेत व त्यांना आपल्या पक्षाच्या सर्व नेत्यांना संबोधित केले व येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपण जिंकू याची खात्री केली व राष्ट्रगान गाऊन आपल्या बैठकीला विराम दिला. मंचावर उपस्थित नेते डॉक्टर राजीव पोद्दार, डॉक्टर आशिष देशमुख, सुधाकरजी कोहाडे, मनोहर कुंभारे, रामराव मोवाळे, दादाराव मंगळे, मंदार मंगळे, महेश चोकले व इतर नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी तालुका प्रतिनिधी अनुप पठाणेसह प्रतिनिधी नितेश गव्हाणे, सावनेर.